अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने महाराष्ट्रातील देवस्थान इनाम जमिनीच्या बाबतीत कायदा व्हावा या मागणीसाठी आज पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील कार्यालयावर भव्य मोर्चा काढून ठिय्या आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रातील देवस्थान इनाम वर्ग 3ची जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत राज्याचे महसूल आणि दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी 3 महिन्यात हा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलं होतं. परंतु गेल्या 8 महिने उलटून जाऊनही याबाबत कोणताही ठोस निर्णय झाला नसल्याने आज अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चात प्रदेशाध्यक्ष comrade Deshmukh, comrade Amol Naik, comrade Narayan Gaikwad, राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड उदय नारकर, गुलाब मुलानी, बाळासाहेब गुरव, संदीप अवताडे आदी मान्यवरांसह जिल्ह्यातील हजारो शेतकरी सहभागी झाले होते.
भारतीय किसान सभेच्या वतीनं आज पालकमंत्री श्रीयुत नामदार सुरेश खाडे यांच्या कार्यालयावर आज आम्ही मोर्चा आणलेला आहे. महाराष्ट्रातील देवस्थान इनाम जमिनीच्या संदर्भात कायदा व्हावा या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आंदोलन करत आहोत. पाठीमागच्या एप्रिल महिन्यामध्ये अकोले ते लोणी हा ज्या वेळेला आम्ही पायी मोर्चा काढला होता, त्यावेळेला महाराष्ट्र सरकारनं इनाम जमिनीच्या संदर्भामध्ये कायदा करू अशा प्रकारचं लेखी आश्वासन दिलं होतं आणि त्या बैठकीला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेश खाडे उपस्थित होते. त्यामुळं आम्ही 20 तारखेला परत त्यांना निवेदन दिलं होतं की तुम्ही तातडीनं विखे पाटील साहेबांशी बोला आणि या संदर्भामध्ये जो काही कायदा करायचा आहे त्याची प्रोसेस सुरू करा, अशा प्रकारचं निवेदन दिलं होतं. परंतु आज 8 तारीख आली तरीसुद्धा त्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची हालचाल झाली नाही. म्हणून आज पालकमंत्र्यांच्या या कार्यालयासमोर आम्ही ठिय्या आंदोलन मोर्चा काढून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू करत आहोत.